मागील काही महिन्यांपासून सोलापूर शहरात नवनिर्वाचित कडक शिस्तीचे कर्तव्यदक्ष अन्नधान्य वितरण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी ओंकार पडोळे हे रुजू झाल्यापासून रेशन दुकानदारांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. ई केवायसी असो किंवा अन्न सप्ताह दिन अशा शासनाने विविध उपक्रम राबवण्यात अन्नधान्य वितरण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी यांना चांगलेच यश प्राप्त झाल्याने सोलापूर शहर धान्य वाटपात महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकावला आहे. तर दुसरीकडे सोलापूर शहरात विविध ठिकाणी अवैधरित्या घरगुती गॅस भरणाऱ्यांवर भरारी पथक नेमून दोन वेळा कारवाई केल्याने अवैधरित्या गॅस पॉईंट चालवणाऱ्यांनी देखील चांगलाच धसका घेतल्याचे चित्र दिसत आहे. इतक्या पारदर्शक वातावरणात परिमंडळ अ विभागातील दुकानदारांनी मात्र धान्य वाटपात सावळा गोंधळ घातला असल्याचे चित्र दिसून येत आहे. मुख्यमंत्री योजनेअंतर्गत साडी वाटप न करता परस्पर विल्हेवाट लावणे, काही दुकानदार अंत्योदय लाभार्थ्यांना पूर्ण धान्य देत नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत शिस्तप्रिय कर्तव्यदक्ष असणारे उपजिल्हाधिकारी तथा अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी वैयक्तिक लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य पीडित लाभार्थ्यांकडून होत आहे. यापूर्वी देखील नागरिकांच्या तक्रारीवरून मागील अन्नधान्य वितरण अधिकारी हे भरारी पथक नेमून दोषी दुकानांवर कारवाई केल्याने दुकानदारांवर चांगलाच आळा बसला होता. आता आपल्या धडाकेबाज कार्यपद्धतीने नावाजलेले अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी भरारी पथक नेमून घडत असलेल्या प्रकाराची शहानिशा करून सर्वसामान्य लाभार्थ्यांना ते न्याय मिळवून देतील का, याकडे संपूर्ण शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.